आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
सरकारी यंत्रणा या विरोधकांवर नजर ठेवून आहे, त्यांची जासूसी करत आहे असा आरोप होत आहे.
सरकारी यंत्रणा नाही, सगळी यंत्रणा जी असते, विरोधक असेल, सत्ताधारी असेल किंवा सर्वसामान्य माणूस असेल, याच्याकडे त्यांचं लक्ष असणं हे गरजेचं असतं. या देशामध्ये नेमकं काय घडलं, आपण अतिरेकी का पकडले जातात, हे काय कोणत्या राजकीय पक्षाचे नेते असतात? अनेक ठिकाणी आपण पाहतो अनेक गुन्हेगार, तस्करी करणारे गुन्हेगार पकडले जातात, अनेक अनेक लोक पकडले जातात. हे सरकारची कामच ते आहे, नजर ठेवणे यंत्रणेचं काम आहे आणि म्हणून त्याच्यासाठी आपण त्याचं बबाल करणं गरजेचं नाही.
विरोधकांवर नजर ठेवली जाते असं त्यांचं म्हणणं आहे.
कशातले विरोधकांवर नजर ठेवण्यासारखं एवढं कुठं सुंदर आहे ते.
संजय शिरसाट यांनी तुमच्यावर पहारा ठेवणाऱ्या पोलिसांसंदर्भात तुम्ही जे गौप्यस्फोट केलं तर त्याच्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पोलीस पोलिसांचाच काम करत असते म्हणे.
ठीक आहे, पोलिसांना उद्यापासून माझ्या शौचालयाचा डब्बा जो आहे तो भरून देण्यासाठी ते पाठवणार आहेत का, हा माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे.